नाहीच आहे आणि हमीभाव द्यायचा पण नाही. 1965मध्ये आपण खरं तर ही योजना आणली, पण शेतकऱ्याला किमान आधारभूत किंमत भेटली पाहिजे. जेवढा खर्च आहे त्याच्यापेक्षा जास्त पैसे भेटले पाहिजे. 1965चा, नंतर 90मध्ये बदलवली, स्वामीनाथन आयोगाला. तर या 1965पासून तर आत्तापर्यंत हमीभाव भेटले किती शेतकऱ्याला? आणि ते भेटले म्हणजे जर आपण 100 शेतकरी असेल तर 20 शेतकऱ्यापैकी त्यातले 10 शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांच खाल्ले. हे त्याच्यात सुव्यवस्थापना नाही आहे, त्याच्यावर लक्ष नाही. 65च्या योजनेची अजूनही पाहिजे तशी अंमलबजावणी नाही आहे. फक्त घोषणा करतं सरकार आणि लुटतं. मी मगा काय बोललोय का, अमेरिकेतला कापूस आम्ही 25 ते 23 हजार रुपये क्विंटलनं विकत घ्यायचा आणि माझ्या या देशातल्या शेतकऱ्याचा कापूस 7,000 विकत घ्यायचा. हा कुठला प्रकार आहे? आम्ही 15,000 रुपये क्विंटलनं निर्यात करतोय कापसाची, मग त्याच्यातला नफा तर आम्हाला द्या ना. जो नफा भेटला तो नफा भेटत देत नाही आहे. बिलकुल आम्हाला वाऱ्यावर सोडलेला आहे. त्यांना माहीत आहे का हा सगळा शेतकरी जाती धर्मात विभागलेला आहे. याला याच्या भावापेक्षा याच्या जातीचे प्रश्न महत्त्वाचे आहे, याच्या धर्माचे प्रश्न महत्त्वाचे आहे. काही मंदिर बना और काही मस्जिद को गिराना है और काही मस्जिद को खडा करना है, काही मंदिर को गिराना है. एवढ्या ह्याच्यात आम्हाला बरोबर अडकून ठेवलं ना.
आयात शुल्क माफ केलं, त्याच्यामुळे आता कापसातला जो दर मिळणार आहे त्या कापसाच्या दराबाबत सुद्धा शाश्वत नाही आहे.
शक्यच नाही, शक्यताच नाही आहे. आज आपण पहिलेच आपण सरप्लस होतो आहे, त्याच्यात अजून जर आपल्याकडे कापूस आला आणि तो जर आणि तोही लांब धाग्याचा कापूस येणार, सगळ्या व्यापारी कापड मिलवाल्यांचं अधिक व्यवस्थित व्यवस्थित होईल. 100-150 कापड मिलसाठी, कापड मिल मालकांसाठी हजारो करोडो शेतकऱ्यांच्या जीवावर नागर चालवलं ना सरकारनं. कोणी बोलायला तयार नाही. तुमचे मीडियावाले पण याची ब्रेकिंग न्यूज करत नाही. केली का विचारा. आणि त्यातले अर्धे अदानी अंबानीचे आहे, तुमचे अर्धे चॅनल. ही सगळी वाईट व्यवस्था आहे. तुम्ही आमचा ब्राईट घेणार, दाखवणार किती? खरं शेतकऱ्याचं दाखवायची अवस्थाच नाही हो. एवढ्या रोज 2000 शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्या वर्धेमध्ये फक्त. म्हणजे आम्ही इथं 47% वाढलो, त्याच्या न्यूज आहे का कुठं? आम्ही पाय घासून हसून मारायचो. तुमचा सोयाबीनचे ते झालं, आत्ता सोयाबीन 15 दिवसात हाती येतं. मार्केटमध्ये काय भाव आहे? 3500. खरेदी केंद्र सुरू होण्याची व्यवस्था आहे? तुम्ही चढ उतार निधी देणार होते, सोयाबीनला 6,000 देणार होते, मोदीजी बोलले होते, नरेंद्रजी बोलले होते. त्याला माहिती आहे, गावातला भाजपचा झेंडा घेऊन आहेच आमचे गुलाम, त्यांना भाव फळ भेटो का नाही भेटो.
आता काय पर्याय? कर्जमाफी पर्याय ठरेल?
माफी हा चांगला पर्याय.
कर्जमुक्ती ही एमर्जन्सी काम आहे, कारण या सगळ्याच्यामध्ये लूट आहे, ते लुटीची वापसी आहे. लुटलं ना तुम्ही. मागच्या वर्षी काय भाव भेटला सोयाबीनले? काय भावना विचारा. 3000 3400 रुपये लुटलं ना. मग हे लुटीची वापसी आहे. तुम्ही 200-300 उद्योगपत्यांना 18 लाख करोड माफ करताय 10 वर्षात आणि आमच्यासाठी 1 लाख करोडही लागत नाही. आम्हाला तर 35,000 कोटीच पाहिजे महाराष्ट्राला. पुऱ्या देशाला किती पाहिजे? 2 लाख करोड. ते माफ करत नाही. लेनदेनच नाही हो. आम्हाला झेंड्याच्या रंगात रंगून ठेवलं आहे. बाप मेला तरी बेहत्तर, नेता जिवंत राहिला पाहिजे, पार्टी सत्तेत आली पाहिजे, त्या भावना आहे.
शेतकरी नेते विजय जावंधिया यांनी काल सूतोवाच केलं वर्ध्यामध्ये. नेपाळमध्ये जे घडलं ते भारतात घडेल अशी शक्यता
हा, असं राहिलं तर होणारच ना. तुम्ही सांगा, हे त्याची जाणीव करून करासाठीच फिरतोय आम्ही. का जाणीव झाली पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांना तेच सांगा, अज्ञान राहणं हे आपल्यासाठी मरणाच्या समान आहे. थोडं ज्ञान घेऊन लढणं महत्त्वाचं आहे आणि ते त्याच्यासाठी आम्ही आमंत्रण द्यायला आलो. रोज मरतोय. तुम्ही सांगा, सोयाबीन 5,000 5,500 रुपये भावानं खरेदी होईल? खरेदी सुरू झाली तर किती लोकांची होईल सांगता येतं? तेच तुरीचे आहे, तेच कापसाचे आहे. म्हणजे पेरलं आम्ही, आता काय समोर? आणि ते देवाभाऊ असे म्हणतोय दुष्काळ पडू द्या, म्हणजे आमचा शेतकरी पाय घासू घासू मेला का मग आम्ही कर्जमुक्ती देऊ जमलंच तर. दर 5 वर्षांना देता येतं का कर्जमुक्ती? मग बोलले काय आले तिकडे निवडणुकीत? तेव्हा काय 5 वर्ष झाले होते का? अरे या विदर्भातला मुख्यमंत्री आहे, मग या विदर्भात संत्रा आहे त्याला भाव आहे, तो चांगला आहे शेतकरी. तूर उत्पादक शेतकरी चांगला आहे, कापूस उत्पादक शेतकरी चांगला आहे का धान उत्पादक? तुम्ही विदर्भातले मुख्यमंत्री आहे ना, दुसऱ्यांदा बसले खुर्चीवर. मग या तूर धान कपास उत्पादक शेतकऱ्याला दिलं काय तुम्ही? जय श्रीमाचे नारे, बटेंगे तो कटेंगे. आता तर तुम्हीच कापताय, रोज रोज काटा मारताय, रोज तलवार चालतो शेतकऱ्यावर, हिंदू शेतकऱ्यावर चालवतोय. 2000 शेतकऱ्यापैकी 75% शेतकरी हिंदू आहे, यांना होट मारणारे आहे, कदर नाही. भरा आधी.
Subscribe now and press the bell icon.
जिंकू आम्ही व्यवस्थित.
Never miss an update.
तो कटेंगे.